सरकारी नोकरी देण्याचा आमिष दाखवून शेकडो बेरोजगारांना कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या तिघांना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे अटक केलेल्यांपैकी एक जण मुंबई पालिकेमधील निवृत्त कर्मचारी आहे, तर दुसरा चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे, तर तिसरा आरोपी महिला मुंबई पोलीस दलामध्ये निवृत्त कॉन्स्टेबल आहे. नोकरी देण्याचा आमिष दाखवून ते बेरोजगार तरुणांकडून लाखो रुपये उकळायचे. या टोळीनं 2017 पासून आतापर्यंत 450 पेक्षाही जास्त जणांची फसवणूक केल्याचं तपासात समोर आलंय.
सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या व्हिक्टीमकडनं थोडीशी सखोल माहिती घेऊन परत आम्ही त्याच्यावरती थोडंसं अभ्यास केला किंवा त्याच्यामध्ये आम्ही वर्कआउट केलं आणि ही माहिती खरी आहे खोटी याबाबत पहिली शहानिशा केली आणि त्या शहानिशेमधून आम्हाला असं निष्पन्न झालं की असा काही प्रकार घडलेला आहे आणि बऱ्याच लोकांना याच्यामध्ये फसवलं जात आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही जे व्हिक्टीम्स होते त्यापैकी एका महिलेची आम्ही तक्रार घेऊन जिच्या मुलाला नोकरी देतो असं सांगून तिच्याकडनं 3.5 लाख रुपये घेतले होते, त्या महिलेची आम्ही तक्रार घेऊन तो गुन्हा आम्ही सायन पोलीस स्टेशनला दाखल करून तो गुन्हा आम्ही आमच्याकडे तपासायला घेतला आणि तपासामध्ये आम्ही त्या 3 आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांना 22 तारखेपर्यंत कोठडी मिळालेली आहे.
माझा सिटी न्यूजमध्ये पुन्हा एकदा वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. ब्रेक नंतर बातम्यांचं अर्धशतक पाहत रहा ABP माझा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.